नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 28 डिसेंबर, वार आहे गुरुवार आणि हा गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार आहे. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की मार्गशीर्ष हा महिना अत्यंत शुभ मानला जातो आणि म्हणूनच माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी घरोघरी स्त्रिया या मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारचं व्रत करत असतात. या गुरुवारला अतिशय दुर्मिळ योग जो आहे तो सुद्धा यावेळेस जुळून आलेला आहे आणि आज वर्षातील शेवटचा गुरुपुष्यमृत योग जो आहे तो सुद्धा या दिवशी आलेला आहे. जेव्हा ज्या गुरुवारी चंद्र पुष्य नक्षत्रात असतो त्यावेळी गुरुपुष्य योग हा तयार होत असतो आणि या दिवसाला एक विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची सेवा करायची आहे आणि त्याचबरोबर काही उपायसुद्धा आपल्याला आपल्या घरामध्ये करायचे आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत अशी एक वस्तू ही जाळायची आहे. यामुळे फक्त एक दिवसामध्ये इच्छापूर्ती होऊन आपल्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी, शत्रुबाधा, गरिबी, संकट हे दूर होतील आणि आपल्या घराची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, घरामध्ये कापूर जाळल्यामुळे अनेक फायदे आपल्याला होत असतात. घरात कापूर जाळल्याने घरातील वातावरण हे सुगंधित राहते आणि कापुरामुळे घरातील नकारात्मक ऊर्जाही नष्ट होते. त्याचबरोबर घरात सकारात्मक ऊर्जाही प्रवेश करते, ज्यामुळे घरातील वातावरण आनंदी राहते. घरामध्ये कापूर जाळल्यास पितृदोष हा सुद्धा दूर होतो असं सुद्धा म्हटलं जातं. आणि म्हणूनच जेव्हा विशेष तिथी असते अशा विशेष तिथीवरती आपण जर कापरासंबंधित काही उपाय जर केले तर त्याचं फळ निश्चित आपल्याला प्राप्त होतं. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 4 उपाय सांगणार आहे. चारही उपाय तुम्हाला करायचे आहेत किंवा चारपैकी तुम्हाला जो शक्य होईल किंवा तुमची जी अडचण असेल त्या अडचणीनुसार तुम्हाला उपाय करायचा आहे. तर पहिला उपाय जो आहे तो उपाय आपल्याला आपल्या इच्छापूर्तीसाठी करायचा आहे, आपल्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण होण्यासाठी.
बऱ्याच वेळा आपल्या मनात एखादी इच्छा असते, परंतु ती इच्छा प्रयत्न करूनही पूर्ण होत नसेल, तसेच आपल्याला एखादी शत्रुबाधा असेल किंवा आपल्या आयुष्यामध्ये काही वारंवार अडचणी या येत असतील, महत्त्वाचे कामं पूर्ण होत नसेल, लक्ष्मी स्थिर राहत नसेल, तर यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला 16 लवंग घ्यायचे आहेत, ज्याला अखंड असतात, ज्याला फुलं असतात, अशी 16 लवंग तुम्हाला घ्यायचे आहेत. याचबरोबर तुम्हाला 16 अक्षदा घ्यायच्या आहेत, म्हणजे 16 अखंड तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत, चिमूटभर हळद तुम्हाला घ्यायचे आहेत आणि कापराच्या 7 वड्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. या वस्तू तुम्हाला जाळायच्या आहेत. हे जाळण्यासाठी तुम्हाला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे किंवा तुमच्याकडे कापूर जाळायचं भांडं असेल तर त्यामध्ये तुम्हाला या सगळ्या वस्तू घ्यायच्या आहेत आणि या सगळ्या वस्तू तुम्हाला तुमच्या देवघरासमोर जाळायच्या आहेत. हे एकदा तुम्ही प्रज्वलित केलं की तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम जे आहे ते म्हणायला सुरुवात करायची आहे. हे महालक्ष्मी अष्टकम जे आहे तर ते तुम्हाला 11 वेळा म्हणायचं आहे. तर 11 वेळा म्हणायला तुम्हाला फक्त 3 ते 4 मिनटं लागेल. फक्त 2 ते 3 ओळींचंच हे महालक्ष्मी अष्टकम आहे, 11 वेळा तुम्हाला म्हणायचं आहे आणि त्याचबरोबर या वस्तूसुद्धा आपल्याला जाळायच्या आहे. हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्यावरती माता लक्ष्मीची कृपाही प्राप्त होते आणि आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. तुमची ही सेवा करून झाल्यानंतर माता लक्ष्मीला तुमची इच्छा तुम्हाला सांगायची आहे किंवा तुमची जी अडचण असेल तर ती अडचण तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करून सांगायची आहे. त्याचबरोबर दुसरा उपाय मी तुम्हाला सांगत आहे. जर आपल्याकडे कष्ट आणि मेहनत करून पैसा येत नसेल, आपल्या घरात पैसा टिकत नसेल, पैशांच्या वारंवार अडचण येत असेल तर यासाठी तुम्हाला 12 साबुदाणे घ्यायचे आहेत आणि 7 कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि तुम्हाला या संध्याकाळी प्रज्वलित करायच्या आहेत. हे आपल्या घरामध्ये जाळल्यामुळे आपल्या घरातील पैशांच्या अडचणी या दूर होतात, आपला भाग्योदय होतो आणि आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. हे तुम्हाला तुमच्या देवघरासमोर प्रज्वलित करायचं आहे आणि हे भांडं घेऊन तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरामध्ये फिरायचं आहे. यानंतर हे भांडं घेऊन तुम्हाला तुमच्या तुळशीजवळ जायचं आहे आणि तुळशीवरून 3 वेळा तुम्हाला ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे 3 वेळा तुम्हाला ओवाळून तुमच्या प्रवेशद्वारावरती नेऊन ठेवायचं आहे. यामुळे आपला भाग्योदय होतो आणि आपल्या सगळ्या पैशांच्या अडचणी दूर होतात. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, क्लेश होत असेल, वाईट स्वप्न पडत असेल, घरात अनेक अडचणी असतील तर आपल्याला गुरुवारच्या दिवशी काय करायचं आहे, थोडंसं गंगाजल घ्यायचं आहे, यामध्ये थोडासा कापूर टाकायचा आहे आणि हे पाणी आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती आणि आपल्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. यामुळे घरातील भांडणं, क्लेश, वाईट शक्ती ही नष्ट होते.
त्याचबरोबर घरामध्ये वारंवार नवरा बायकोची भांडणं होत असेल, नवरा बायकोचं पटत नसेल तर अशा वेळी तुम्हाला काय करायचं आहे, दररोज बायकोने आपल्या नवऱ्याच्या उशीखाली 2 लवंगा ठेवायच्या आहेत आणि नवऱ्याने आपल्या बायकोच्या उशीखाली 2 कापराच्या वड्या ठेवायच्या आहे. यानंतर सकाळी उठल्यानंतरनं कोणालाही न सांगता आपल्याला आपल्या देवघरासमोर या 2 लवंगा आणि या 2 कापराच्या वड्या आपल्याला जाळायच्या आहे. हा उपाय आपल्याला आजपासून सुरुवात करायची आहे. पुढे काही दिवस आपल्याला कंटिन्यू हा उपाय रोज करायचा आहे. यामुळे हळूहळू नवरा बायकोमधील भांडणं हे दूर होतील आणि त्यांच्यामध्ये चांगले संबंध हे तयार होतील. तर पहा, तुम्हाला सांगितलेले हे उपाय तुमच्या अडचणीनुसार तुम्हाला करायचे आहे. कापुराचे हे अतिशय प्रभावी उपाय आहे, यामुळे तुम्ही नक्की करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.